जे मानेचे घेतलेले औषध ना त्याच्यावर धोक्यावर परिणाम व्हायला सुरू झालाय ते इंटरव्ह्यूच्या निमित्ताने कळले लागलं म्हणून जे काय बडबड करायचं बडबडून आता येईल काही दिवस आहे तो आणि बंगली बंटी बंगली आहे ना उद्धव ठाकरे संजय राजाराम राऊ बंटी बंगली आहे आपसात फिरतात आता रश्मीता ये कितपत पडते माहित नाही अरे दोघं एकत्रच फिरत असतात आणि मी ऐकलं एकच हॉटेलमध्ये राहतात तुमचं माहित नाही पण एकाच हॉटेलमध्ये राहतो अशा विषय अशा लोकांनी आमच्या फडणवीस साहेबांबद्दल राणे साहेबांबद्दल माझे सहकारी माझे मित्र आमचे अविनाश जाधवजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, नेते सन्मान्य श्री सावंतजी सरचिटणीस सन्मान्य संदीप धडवीजी सन्मान्य गजानन राणेजी जिल्हाध्यक्ष आणि आमच्या मराठा समाजाचे नेते धीरज महिला जिल्हाध्यक्ष फर्नांडीस ताई नाही जिल्हाध्यक्ष आमचे ना केसरकरजी <laughs> संपर्क अध्यक्ष सन्मान्य शिंगाडेजी सन्मान्य दया मेस्त्रीजी सन्मान्य साठमजी सन्मान्य महेश परब उपस्थित असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित असलेले सिंधुदुर्ग रत्नागिरीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी उपस्थित सर्वच तरुण मित्रां लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आर पी आणि अन्य घटक पक्ष एकत्र मिळवून आपण सर्वजण निवडणूक लढवत आहोत मी सर्वात प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा मनापासून आभार माने की त्यांनी देशाचे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेबांना बिरिशात पाठिंबा दिला आणि त्याचमुळे आज आपण सगळेजण एकत्र बसलेलो असतो मी आमच्या इथे नेत असताना सांगत होतो की नियतीने उद्धव ठाकरे बरोबर फार वाईट खेळ केलेला आहे बिचाराने फार प्रयत्न केला राजसाहेब वेगळे व्हावे राणेसाहेब वेगळे व्हावे राणे अन्य शिवसैनिक वेगळे व्हावे फार प्रयत्न केला पण शेवटी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आजची आज आज जी परिस्थिती आहे आपण जण एकत्र म्हणून लोकसभेच्या निमित्णदुर्गचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य साहेबांच्या प्रचारासाठी एक दुसऱ्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे आम्ही असो जाधव असतील किंवा आमचे देशपांडे असतील आम्ही सगळे जर वेगवेगळ्या पक्षामध्ये असलो आमी ले असले ले ले नेते, नेते, आमी तरी पण आपण एक दुसऱ्याच्या आम्ही संपर्कातले असलेले सगळे लोक आहोत विविध विषयावर एक दुसऱ्याशी बोलत असतो चर्चा करत असतो आमचे तरुण नेते युवा नेते आमचे अमित ठाकरेजींबरोबर सातत्याने संपर्कात नसतो आणि त्यामुळे आपले झेंडे वेगवेगळे असले तरी भगव्या रंगाच्या निमित्ताने आपण कायमस्वरूपी एकत्र आहोत एवढी भावना सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये मनामध्ये काम आपले सगळे प्रमुख आपल्याला सांगतीलच पण भारतीय जनता पक्ष आणि त्याचे प्रतिनिधी म्हणून जसं मी इथे उभा आहे मी आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्वच माझ्या कार्यकर्त्यांना सहकार्यांना मी सांगेन आपण ह्या निवडणुकीमध्ये जी जी आपण मेहनत घ्या जे जे मतदानाच्या माध्यमातून आमच्याकडे मतनिक वाढवण्यामध्ये तो हातभार लावा त्या सगळ्याची जाणीव ही चार जून नंतर ठेवली जाईल असा शब्द मी तुम्हाला आता मनामध्ये चिंतू परंतु बिलकुल आणू नका की नुसता आपण या निवडणुकीमध्ये राब राब राबतोय मग चार जून नंतर हे लोक आम्हाला विचारतील का हा प्रश्न तुम्ही आमच्याबद्दल कधी काढू लागता राणे साहेबांना जे जे लोक ओळखतात त्या सगळ्या लोकांना माहिती आहे की राणे साहेबांनी एकदा हात मैत्रीचा पुढे घेतला तर ते कधी मागे घेत नाही याचा अनुभव असंख्य लोकांना आहे आणि राणे साहेब असतील आमचे राज साहेब असतील यांच्या मधलं जे काही नातं आहे ते राजकारणाच्या पलीकडचं आहे आम्ही राजकारणा पुढचा विषय नाही आहे आणि आता तर अतिशय सुवर्ण संधी आलेली आहे मी कालच अविनाशजींशी बोलत होतो की आपल्याला राज साहेब आणि राणे साहेबांना परत एकदा व्यासपीठावर जनतेसमोर भाषण करत निमित्ताने आपल्याला एकत्र पाहण्याची आमच्या सगळ्या जणांची ह्या लोकसभेच्या निमित्ताने निमित्ता आपण एक प्रचाराची एक जेव्हा एकदम जेव्हा तापेल जेव्हा इथे आपले इकडचे तिकडेचे उभाट्याचे प्रमुख हे सगळे येतील आणि त्यांचा सगळा थोबाड उघडल्यानंतर आपण आपले हुकुमी दो दोघे दोन्ही पुढे करू आणि जो काही कार्यक्रम करायचा धीरजार पडपड पडपड पडफड पडपड सुरू आहे राज साहेबांनी का भूमिका घेतली राजसाहेबांसारखे दूरदृष्टी असणारे नेते फार ते फार विचारपूर्वक भूमिका मांडणाऱ्यापैकी पैकी आहे ते काय कुठेतरी विषय बोलून जात नाही त्यांच्यामध्ये आणि उद्धव ठाकरे मध्ये जमीन आसमानचा फरक आहे आम्ही लहानपणापासून सणापासून बघतोय बाळासाहेबांचे सगळे गुण कोणी घेतले असतील तर ते आदरणीय राजसाहेबांनीच घेतलेला आहे सगळ्या जणांना एका फक्त निवडणुकीपुरते सांगण्याचा विषय नाही हे उद्धव ठाकरेंची काय लायकी किती बोलतात आज इंडियन एक्सप्रेस मध्ये कुठले तरी इंटरव्ह्यू दिलाय पत्रकार मित्रांनी सकाळी विचार महाशय बोलतात एकोणीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने फडणवीस आमच्या फडणवीस साहेबांनी उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरे बद्दल बोलत असताना असं सांगितलं की बाबा मी ह्याला पुढच्या पाच वर्षामध्ये आदित्य ठाकरेला मुख्यमंत्रीची मी ट्रेनिंग देतो आणि मग मी राष्ट्रीय राजकारणात ज्याचं विचारायचं अजूनपर्यंत लग्न जमत नाही जो पुरुषाशी करणार आहे स्त्रीशी करणार आहे हे कळत नाही ज्याला मेल फिमेल बाथरूम माहीत नाही जो बोलत असताना नेमकं कोण बोलते की कोण बोलतो हे कळत नाही आणि ज्याला घरामध्ये तरी कोण नोकरी देईल का असं खरं म्हणलं तर जे मानेचे घेतलेले औषध ना त्याच्यावर धोक्यावर परिणाम व्हायला सुरू झालाय ते इंटरव्ह्यूच्या निमित्ताने कळलेलं आहे म्हणून जे काय बडबड करायचं बडबडून दे कारण का ये बड़ बड़ करा बड़ बड़ दे आता येईल काही दिवस आहे तो आणि त्याची बबली बंटी बबली आहे ना उद्धव ठाकरे संजय राजाराम राव बंटी बंगली आहे आपसात फिरतात आता रश्मीता आहे ना हे कितपत पटते माहित नाही तर हे दोघे एकत्रच फिरत असतात आणि मी ऐकलं एकाच मध्ये राहतात रूमचं माहित नाही पण एकाच हॉटेलमध्ये राहतात अशा विषय अशा लोकांनी आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आमच्या राजसाहेबांबद्दल राणे साहेबांबद्दल तोंड उघडावं हे लोकांची ही लायकी आहे का अपने की आपण या पुढच्या निमित्ताने निवडणुकीच्या निमित्ताने त्यांचा हिशोब करू फक्त आपल्या सगळ्यांना सांगतो निमित्ताने आता, आता सगळेजण जे एकत्र आलोय आता भविष्यामध्ये हा फोमिकॉलचा मजबूत जोड असला पाहिजे अशा ताकदीने आपण सगळेजण एक दुसऱ्या बरोबर रहु आणि मी तुमच्या सगळ्यांच्या प्रमुखांच्या समोर सांगतो मी स्वतः एका भागाचा आमदार आहे आपण चार जून नंतर आपल्या विचाराचा खासदार पण आपल्याला इथे राणेसाहेबांच्या रूपाने भेटणार आहे म्हणून आज जसं आपण भेटलो तसं चार जून आपल्या आपल्या विभागातले जे जे विकास काम आहे जे जे निधी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेने म्हणून आमच्याकडे त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून करू आता काय सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये शब्द फिरू शकत नाही सगळे तरी व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो म्हणून त्याचाही काय विषय नाही आणि हेही सांगतो आपल्या सगळ्या प्रमुखात आता या निमित्ताने एकत्र आलो ह्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील ही काय सीट बुक आहे बाजूची पण बुक आहे म्हणून त्याचं काय आपल्याला माहित नाही पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जसं आपण जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या जवळ जाऊ तेव्हा तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पण कार्यकर्त्यांना आमच्या बरोबर न्याय दिला नाही एवढा विश्वास आणि नुसतं तिकीट पर्यंत नाही अविनायक त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी पण माझी असेल हे मी तुम्हाला या निमित्ताने तुम्हाला सांगते नाही पिक्चरची तिकीट काय पिक्चर बघू नये हा आपला विषय नाही बरोबर त्याला पुढे पद लावेपर्यंत आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर असू याची तुम्ही चिंता करू नका आपण सगळेजण एकत्र मिळून आता या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपली जिथे जिथे ताकद आहे जिथे जिथे आपल्याला वाटतं ते तुम्हाला मी जायची गरज आहे कुठे निलेशजींची जी यायची गरज आहे कुठे राणेसाहेबांची सभा किंवा बैठक लावण्याची गरज आहे हक्काने घरापर्यंत द्या हक्काने आमच्याशी संपर्क करा हे आपले आपल्या आपल्या पद्धतीने राज्यभर फिरत असतील आपल्या आपल्या मतदारसंघ सांभाळतीलच पण तुम्ही सगळेजण ज्या ज्या गावातून आहात ज्या ज्या तालुक्यातून आहात आपण हक्काने आमच्याकडे या चर्चा करा सांगा इते इते की इथे जी इथे आपल्याला जायची गरज आहे इथे गेल्यानंतर दादांचे मतदान आपल्या उमेदवाराचं मतदान वाढू शकतं हे ज्या ज्या सूचना मार्गदर्शन आपल्याकडून ये त्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या जाईल हे या तुम्हाला या निमित्ताने मी विश्वास देतो सॉरी मी थोडा अगोदरच बोलायची परवानगी मागितली कारण काय प्रचाराचे दिवस आहेत वीसच दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये दोन्ही जिल्हे फिरायचे आहेत ठरलेलं की बाबा अशा अशी तुमची आज बैठक आहे रवी चव्हाण साहेबांची पण चर्चा झाली आणि ठरलं की बाबा आपण एकत्र मिळून आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर जायचं त्यांना विश्वास द्यायचा हे नातं हे आमच्या राज साहेबांचं आणि राणे साहेबांचं आणि भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण आणि शिवसेना आणि सगळ्या लोकांचं हे घट्ट नाटक हे भविष्याच्या पण दृष्टिकोनातून आपल्याला घेऊन जायचं आहे एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल आदर सत्कार केल्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र